श्री स्वामी समर्थ. कशा आहेत मंडळी, बऱ्या आहेत ना? मग आज आमच्याकडे स्पेशल कोथिंबीरची वडी आहे. नक्की खायला या तुम्ही आणि जेवायला पण या. काय जेवायला येणार ना नक्की? आमची माऊ पण वाट बघते. हा, तुम्ही शेअर कमेंट करता की नाही आम्हाला? शेअर पण नाही करत. बरं, तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करता की नाही? लाईक करा. आता आम्ही ऑर्डर पण चालू करणार आहे. गटारी गटारी आमोशा आले ना आपली, मग गटारी स्पेशल चिकन थाली, मटन थाली, मच्छी थाली सगळं चालू करणार आहे. नंबर वगैरे देणार आहे, फोन नंबर. का आता तुम्हाला थाली पण दाखवणार आहे दोन तीन दिवसांनी, असं म्हणजे एक एक आयटम मच्छी थाली. मग तुम्हाला काय आवडेल ते तुम्ही ऑर्डर करू शकता. पण दोन दिवस आधी तुम्ही मला ऑर्डर करू शकता, तेव्हा मी म्हणजे फ्रेश मच्छी वगैरे आणू शकते सगळं म्हणजे व्यवस्थित. बरं, आपण मी चिंबोरी दाखवली तुम्हाला खाडीची, ती पण ऑर्डर देऊ शकता तुम्ही माझ्याकडे. पण दोन तीन दिवस आधी तुम्ही मला हे करा, नंबरवरती कॉल करा माझ्या, त्याच्यावर तुम्ही सांगू शकता खाडीची चिंबोरी, मच्छी वगैरे काय, कोलंबी मोठी. हां, चला तर मग आज आपण कोथिंबीरची वडी, आज खूप गप्पा मारले आपण, तर आज मी कोथिंबीरची वडी दाखवते तुम्हाला. साहित्य हे आलं, जिरं, लसूण आणि मिरची हे वाटायला घ्यायचं आहे आपल्याला, क्रॅश करायचं आपल्या ह्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात. हे घरचा मसाला आहे, मीठ, हळद आणि धना पावडर. ही चण्याची डाळ आणि चण्याचं पीठ, कारण आणि ही कोथिंबीर कापलेली स्वच्छ मी बारीक केली, पहिल्या धुवून पहिल्या ठेवायची बराच वेळ, मग पाणी सगळं निथळल्यावर कापून ठेवायची. आणि ही आमच्या आजीची पद्धत आहे, मी जरा बघते आज करून. हे बघा, करून पण आणि छान लागते. चण्याची डाळ अर्धी वाटी, एक कप, एक वाटी आपलं हे घेतले चण्याचं पीठ. चणा डाळी भिजून घेतलेली आहे ही बघा, ही अर्धी वाटी घ्यायची चणा डाळ. हे बघा, आता हे आपण हे करायचंय, वाटून घेतली. जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं भरभरीत, जरासं भरड, थोडं भरड करायचं आपल्याला. पाणी वगैरे सध्या काय घ्यायचं नाही. आता हे काढून घ्यायचंय बघा, हे असं वाटायचं, पाणी वगैरे काही घ्यायचं नाही. हा, आता ही डाळ वाटून घ्यायची आहे भिजवलेली आपल्याला, ती पण जास्त बारीक नाही करायची, थोडी अशी भरड, पाणी वगैरे काय नाही घ्यायचंय. आता ही डाळ घेतली हा आपण. आता ह्याच्यामध्ये हे टाकायचं आहे वाटून घेतलेलं धना पावडर, हे बघा धना पावडर टाकायची, हळद, हळद अर्धा चमचा घेतले मी, हे एक चमचा घेतले घरचा मसाला, मीठ एक चमचा, म्हणजे अंदाजे घ्या. हे डाळीचं हे टाकायचं चण्याचं पीठ, पाणी वगैरे काही घ्यायचं नाही, त्याच्यामध्ये सगळं मिक्स करायचं. आता हे तीळ घ्यायचे, थोडे तीळ टाकायचे. हां, थोडंसं तेल घ्यायचं, थोडं आपल्या हातावर मिश्रणमध्ये टाकायचं थोडं तेल, हे असं चांगला गोळा करायचा तयार. हे बघा झालं. आता हे चाळणीला पण तेल लावायचं थोडं, असं तेल लावायचं ह्याला पण, आणि हे ह्याच्यामध्ये टाकायचं.
हे करायचं, चमच्यानी केलं तरी चालेल. लेवल त्याची पूर्ण चाळणी भोवती ही अशी लावायची. आणि तीळ आहेत ना ते असे वरून टाकायचे अजून थोडेसे, म्हणजे छान लागतात ते पण छान लागतात. ते सगळं असं झालं ना. आता हे गरम पाणी, आता एवढं पाणी घ्यायचं पातेल्यात, गॅसवर ठेवायचं आणि हे गरम होत आलं ना मग ही आपली हे चाळण ठेवायची, असा त्याच्यावर थाली ठेवायची. केला. आता हे ठेवायचं याच्यावर. हां, हे बघा, तर झाकण ठेवायचं. दहा ते पंधरा मिनटं शिजवायचं. जर आपल्याला वाटलं शिजले तर चला, वडी झाली आपली. ही अशी बघायची शिजली की नाही बघा. सुरीला नाही ना लागले, मग शिजली, काढायची, गॅस बंद करायचं, जरा गार करायची. गार केल्यावर कापून घ्यायची आपल्याला. हम्म चला आता ही अशी कापायची. या बघा वड्या आपल्या. आता हे तवा ठेवायचा हा आपल्याला. याला काय जास्त तेल नाही लागत म्हणून हे दाखवते मी तुम्हाला. परत ठेवली. आता तेल तापलंय ना, असे टाकायच्या वड्या. जास्त नाही, जास्त फास्ट नाही ठेवायचा गॅस, बारीक ठेवायचा. कुरकुरीत होते मस्तपैकी, छानपैकी. मंद गॅसवरच फ्राय करायचे. एक बार एक वेळा ट्राय करून बघा. चला आता ही बघा होत आले ना, आता ही काढायची. हा, हे काय थोड्या तेलामध्ये होतं, मस्त कडक छानपैकी. ही झाली आपली कोथिंबीर वडी. करून बघा आणि शेअर करा काकीला, सबस्क्राईब करा. काय करता की नाही, का नुसती रेसिपी बघता आमची? हा, आणि लाईक करा जरा काकीला. काकी आता तुम्हाला सरप्राईज देणार आहे एवढं छान छान घरपोच करून सगळं मसाला, गरम मसाला सगळं काही आता देणार आहे. आगरी कोळी मसाला पण कोणाला पाहिजे असेल तर मला सांगा, मी नंबर देते आता, फोन नंबर वगैरे, ॲड्रेस वगैरे. आगरी कोळी मसाला पण आहे माझ्याकडे, तर तो पण आम्ही हे करणार आहे. तर आता ही बघा आमची कोथिंबीर वडी, माऊ खाऊन दाखवी ना. कडक झाले का नरम झाले बोल? टेस्टी झाले. कडक झाले का नरम झाले मग त्यांना खरं वाटेल, नाही तर मग त्यांना कडक झाले, मस्त कुरकुरीत झाले की नाही?
हा, मस्त, यमी यमी. शेअर करा, सबस्क्राईब, लाईक करा जरा आम्हाला. तुम्हाला आम्ही आता एवढी रेसिपी दाखवतो, लाईक करा. बाय.
Bye bye.
हम्म.